आपली सेवा, जी रुग्णसेवा ही सेवा है। मदे खरकरा नहीं। जी करता है। आहे पैशामध्ये मोजण्याचा खरं विषय नाही परंतु दुर्दैवाने विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करत आहेत हे अतिशय हीन दर्जाचं राजकारण आहे खोटी माहिती अर्धवट माहिती द्यायची दिशाभूल करायची आणि या बाबतीमध्ये जी काही कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे फौजदारी कारवाई करणं गरजेचं आहे ती कारवाई जी आहे ती इंडिपेंडेंटली स्वतंत्ररित्या केली जाईल परंतु हे खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो आता महायुती काही ऐकून घेणार नाही प्रत्येक विषय जो आहे त्याच्या बाबतीतलं वास्तव जनतेसमोर मांडलं जाईल पण मला परत एकदा सांगायचं आहे की ही निवडणूक जी आहे ही केलेल्या कामाची विकासाची पाहिजे खासदार म्हणून जे काम करणं अपेक्षित आहे केंद्र सरकारचा मोठा निधी आणणं केंद्र सरकारच्या मोठ्या योजना आणणं आपल्या भागातले केंद्र सरकारशी संबंधित विषय मार्गी लावणं या बाबतीमध्ये शून्य काम ॲब्सोल्युट फेल्युअर झालेली व्यक्ती जेव्हा जास्त बोलायचा प्रयत्न करते तेव्हा स्वाभाविकच आहे की वास्तव मांडणं गरजेचं आहे खोटं बोलणं नाटकी बोलणं बोलबच्चनगिरी ही जी आहे ती आता चालून घेतली जाणार नाही हे आपल्यासमोर मला मांडायचं आहे हा विरोधक जो आहे तो खोटारडा आहे इथे मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि इथलं मेडिकल कॉलेज दुसरीकडे नेलं असं जर झालं असेल तरी पुरावा सादर करावा सा, की राजकारण सोडून देतो खोटारडा आहे एकदम एक नंबरचा खोटारडा आहे त्यापेक्षा जास्त काय बोलायचं काही करायचं नाही उलट प्रत्येक कामामध्ये अडथळा आणायचा खोटारडेपणा करायचा आणि मी म्हटल्यासारखं नवटंकी करायची त्याला अर्थ नाही वास्तव दाखवा कागद दाखवा केलेले काम जे आहे ते दाखवा मग बोलू पण व्यक्तीने स्वतःकडचा निधी जो आहे तो खर्च सुद्धा केला नाही गेल्या दोन तीन महिन्यामध्येच पत्र दिले त्या व्यक्तीची क्षमता किती आहे कार्यक्षमता किती आहे याबद्दल मी आज बोलणार नाही परंतु जास्त जर बोलण्याचा प्रयत्न केला खोट्या नाट्या गोष्टी जर केल्या तर मग काय आम्ही देखील गप्प बसणार नाही अगदी शेजारी सोलापूरमध्ये स्वदेशी परदेशी विषयांपासनं अनेक विषय जे आहेत ते आम्हाला माहितीत पण असल्या तर मी पडत नाही पातळी सोडून जर समोरचे वागले तर मात्र आता खपून घेणार नाही वास्तववादी बोला पुराव्यांशी बोला आणि विकासाचं बोला काय काम करणार बोला काय काम केलं ते सांगा आणि पुरावे द्या दे। पुरावे दिले ना मग मी समोरासमोर बोलायला तयार आहे नाटकी फोटावेळेपणा केला तर मग त्याला तसंच तसं तस उत्तर मिळेल आपण जे उपचार केले एक लाखाच्या आसपासची संख्या होती त्याच्यातले अंदाजे सत्तावीस हजार उपचार जे आहेत ते योजनेमध्ये त्याच्या निकषात बसले परंतु उरलेले त्र्याहत्तर हजार उपचार जे आहेत ते त्र्याहत्तर हजार उपचार निकषात बसले नाही त्याच्यासाठी जो काही खर्च लागतो साधारण अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे ट्रस्टने स्वतःच्या निधीमधनं खर्च केले याच्या व्यतिरिक्त आणि जनतेला मला आवाहन करायचं आहे की सत्य कोण बोलतं खरोखर काम कोण करतं अडचणीच्या काळामध्ये खरोखर कोण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं असतं आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योजना केंद्राच्या कोण आणू शकणार आहे मोठ्या प्रमाणात निधी कोण आणू शकणार आहे आणि मोदी साहेबांचं सरकार तिसऱ्यांदा आल्यानंतर आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास घडवण्याची क्षमता कोणामध्ये आहे याचा निश्चितपणे विचार मायबाप जनतेने करायला हवा की आग्रहाची विनंती हे आव्हान आपल्या माध्यमातून मी करतो आपण समजून घ्या एक शेवा। शेवारा एक विषय सोळा रुग्णांवरती किती एकशे अडतीस शस्त्रक्रिया एकशे अडतीस शस्त्रक्रिया मी तुम्हाला कागद देतो पद्धत कशी असते उपचार शस्त्रक्रिया हा शब्द वापरला जात नसतो मी समजा किडनीच्या आजारचा पेशंट आहे मला डायलिसिस लागतं मला जर समजा दोन दिवसाला डायलिसिस लागत असेल आणि माझे समजा दहा डायलिसिस झाले तर माझ्यावरती दहा शस्त्रक्रिया झाल्या म्हणायच्या का मी पेशंट एक आहे परंतु मला डायलिसिस लागतं नेफ्रोलॉजी त्याला म्हणतात नेफ्रोलॉजीमध्ये डायलिसिस जो आजार आहे त्याला जो उपचार केला जातो प्रत्येक डायलिसिसचा वेगळा उपचार आहे मी आज एक डायलिसिस केलं एक उपचार झाला दोन दिवसांनी केलं दुसरा उपचार झाला एक आठवड्याने केलं तिसरा उपचार झाला एका पेशंटवरती अनेक वेळेस कधी कधी दहा दहा वीस वीस वेळेस तुम्हाला माहिती आहे डायलिसिस आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्हा रुग्णालयात देखील केलं जातं एका रुग्णावरती किती वेळेस केलं जातं हे तुम्हाला माहिती आहे एक तर याला काही समजत नसेल किंवा परत खोटं बोलत असेल त्यामुळे गैरसमज नको एका रुग्णावरती अनेक शस्त्रक्रिया झालेल्या नाही आहेत एका रुग्णावरती अनेक उपचार झालेले आहेत हा विषय आपल्याला समजला स्पष्ट आहे ना उपचार आणि शस्त्रक्रियामध्ये फरक आहे एका व्यक्तीवरती पन्नास शस्त्रक्रिया झाल्या असं होऊ शकत नाही परंतु एका व्यक्तीवरती पन्नास डायलिसिस त्याचा जीव वाचवण्यासाठी निश्चितपणे होऊ शकतात आणि आपण ते करतो मी बार्शीमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं यांनी जो आपला प्रतिस्पर्धी आहे आपण जरा बाळ म्हणतो ना त्याच्या जर काही खरोखर काम असेल तर त्यांनी लेखी द्यावा की मी अमुक, अमुक काम केलं एक उदाहरण देतो मी केंद्र सरकारशी संबंधित साधं उदाहरण आहे तुम्ही सगळेजण मान्य कराल की दोन हजार चौदामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे तुळजापूरला आले होते आले होते विधानसभेच्या प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी भाषण करताना निम्मा वेळ त्यांनी आवर्जून काय सांगितलं त्यांनी हे सांगितलं की मी आईचं तुळजापूर जे आहे हे तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करणार आहे मी तुळजापूर रेल्वेच्या नकाशावरती आणणार आहे रेल्वेच्या नकाशावरती आलं की मोठ्या प्रमाणात इथे भाविक येतील आणि भाविक आले की इथलं अर्थकारण बदलेल विकास करत असताना स्थानिक लोकांना रोजगार मिळावा त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं या अनुषंगाने मी इथे काम करेन असं मोदी साहेबांनी चौदामध्ये सांगितलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भूमिपूजन केलं तुम्हाला आठवत असेल तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि ठरलं असं होतं की निम्मे पैसे केंद्राचे आणि निम्मे राज्याचे नंतर ठाकरे सरकार आलं मी वारंवार पाठपुरावा करत होतो की राज्य सरकारने आपला हिस्सा द्यावा परंतु राज्य सरकारने शेवटपर्यंत हिस्सा दिला नाही राज्य सरकारच्या मागे लागलो परिवहन मंत्री अनिल परब साहेबांवरती मी हक्कभंग विधानसभेमध्ये मांडला तरी देखील आई तुळजाभवानीच्या तुळजापूरला रेल्वे यावी म्हणून ठाकरे सरकारने पन्नास टक्के राज्य सरकारच्या हिस्सातले एक रुपयेसुद्धा दिले नाही ते पैसे दिले असते तर कदाचित रेल्वेचं काम सुरूही झालं असतं रेल्वे आपल्यापर्यंत आली असते आता माझा प्रश्न काय आहे की खासदार म्हणून केंद्र सरकारशी संबंधित विषय आहे ठाकरे सरकार होतं राज्य सरकारचा रुपया मिळाला नाही या खासदाराने स्वतःचं सरकार असताना राज्यात एक रुपयासुद्धा जो मिळाला नाही याबाबतीत काय काम केलं द्यावं लेखी द्यावं किती बैठका लावल्या ठाकरे साहेबांकडे किती वेळेस जाऊन भेटून विनंती केली ते राज्य सरकारचे पैसे द्या म्हणून ठाकरे सरकारना किती पत्र दिली मांडवना वास्तव खोटं बोलण्यापेक्षा काम केलं असेल तर त्याचे पुरावे द्यावे मग बोलून आपण काही करायचं नाही उलट प्रत्येक कामामध्ये अडथळा आणायचा खोटा करायचा आणि मी म्हटल्यासारखं नौटंकी करायची त्याला अर्थ नाही वास्तव दाखवा कागद दाखवा केलेले काम जे आहे ते दाखवा मग बोलव पण तुम्हाला एक मिनिट तुम्हाला कदाचित प्रक्रिया एक मिनिट तुम्हाला प्रक्रिया कदाचित समजत नसेल विषय कसा असतो की अंतर अंतर जे असतं कुठलं अंतर धाराशिव तुळजापूर सोलापूर याची पूर्ण जी आहे ती पाहणी करावी लागते सर्वे करावं लागतं त्याचं एस्टिमेट करावं लागतं एस्टिमेट केल्यानंतर त्याची प्रक्रिया असते मंजुरीची एकदा रेल्वे बोर्डाकडनं मंजुरी मिळाली की त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळते आणि मग टेंडरिंग होतं साधारण अशा प्रकल्पांना दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागतात अशा प्रकारच्या प्रकल्पांना पण आपण या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये वेगळा विचार केला एकोणीसमध्ये मंजुरी मिळाल्यानंतर ह्याचे आपण तीन तुकडे पाडले म्हणजे तीन टेंडर होणार एकाच वेळेस तीन ठिकाणी कामं होणार आणि आपला प्रामाणिक प्रयत्न आहे की अडीच वर्षामध्ये काम पूर्ण व्हावं आता एका टेंडरचं म्हणजे धाराशिव तुळजापूरचा जो तुकडा आहे त्या टेंडरचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे समितीच्या नंतर तातडीने तिथे काम सुरू होईल तुम्ही काय नाही आपण एक गोष्ट समजून घ्या येणारं सरकार मोदी साहेबांचं असणार आहे मोदी साहेबांवरती देशातल्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे ते काही घरगुती निवडणूक नाही आहे गल्लीबोळातली ही देशाची निवडणूक आहे देशाचं जे सामर्थ्य आहे आपल्याला वाढवायचे विकसित भारत आत्मनिर्भर भारत कोण करू शकतं मोदीसाहेब करू शकतात का राहुल गांधी करू शकतात या बाबतीत जनतेमध्ये स्पष्टपणा आहे आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये क्षमता कोणामध्ये आहे लोकांना न्याय देण्याची हे जनतेला माहिती आहे खोटं नाटक बोलणं हे नाटक करणं नवटंकी हे तेवढ्यापुरते असते परंतु प्रत्येकाने जर स्वतःचा विचार केला स्वतःच्या गावाचा विचार केला तर खऱ्या अर्थाने निधी कुणी मिळून गेला महायुतीचे जे वेगवेगळे घटक आहेत जे आमदार महोदय आहेत नेते आहेत त्यांनी प्रामाणिकपणे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्या व्यक्तीने स्वतःकडचा निधी जो आहे तो खर्चसुद्धा केला नाही गेल्या दोन तीन महिन्यामध्येच पत्र दिले त्या व्यक्तीची क्षमता किती आहे कार्यक्षमता किती आहे याबद्दल मी आज बोलणार नाही परंतु जास्त जर बोलण्याचा प्रयत्न केला खोट्या नाट्या गोष्टी जर केल्या तर मग काय आम्ही देखील गप्प बसणार नाही अगदी शेजारी सोलापूरमधले स्वदेशी परदेशी विषयांपासून अनेक विषय जे आहेत ते आम्हाला माहिती पण असल्या भानगडीत मी पडत नाही पातळी सोडून जर समोरचे वागले तर मात्र आता खपून घेणार नाही वास्तववादी बोला पुराव्यांशी बोला आणि विकासाचं बोला काय काम करणार बोला काय काम केलं ते सांगा आणि पुरावे द्या पुरावे दिले ना मग मी समोरासमोर बोलायला तयार आहे नाटकी फोटाफडीपणा केला तर मग त्याला तसंच तसं उत्तर मिळेल नेतेगण येणार आहेत राज्यातले नेतेगण येणार आहेत थोडा शेड्यूल ठरला की आपल्याला कळवतो रेल्वे रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीमध्ये जी प्रक्रिया चालू होती पैसे वाटप करण्याची प्रक्रिया चालूच होती मावेजा देण्याची त्याच्यामध्ये काही लोकांनी जाणीवपूर्वक पत्र देऊन अडथळा आणण्याचा प्रयत्न केला परंतु प्रशासनाशी बोलून आपण ती प्रक्रिया परत सुरू केली आहे आणि आवर्जून जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना आपण लवाद म्हणून नेमलेले जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय मिळेल कोणाच्या दबावाखाली काही चुकीचं होणार नाही जास्तीत जास्त मावेजा मिळण्याच्या अनुषंगाने आपण देखील दे, दे या बाबतीत कायद्यानुसार पाठपुरावा आता खासदार वारंवार त्यांनी लोकसभेत जिल्ह्याच्या विकास संदर्भात एकदाही आवाज उठवला नाही आणि एकही केंद्राची योजना जिल्ह्यामध्ये आणली नाही माझं या बाबतीत म्हणणं अगदी स्पष्ट आहे की पाच वर्षामध्ये आत्ताच्या खासदाराने काय केलं ते सांगावं मी हे बोललो ते बोललो ठीक आहे खूप बोला काय केलं ते सांगा हे माझं पहिलं म्हणणं आहे आणि बाकीच्या जाऊ ना आपण पुढे आता तर तुझ्या निवडणूक आता उदय आहे माझं म्हणणं हे आहे खोटं नाट नाटकं आता चालणार नाही जे बोलायचं वास्तववादी बोलायचं नखरे केले तर आता सहन होणार नाही जर वास्तववादी पुराव्यानिशी खरं बोललं तर हरकत नाही माझी त्या लायकीचा माणूस नाहीये परंतु जर वास्तववादी चर्चा होत असेल तर नक्की मी मला जास्त आज बोलायचं नाहीये गरज पट मी मी कसं आहे माझे संस्कार वेगळे मी संयमाने वागतो बोलतो म्हणजे मला बाकीचं बोलता येत नाही करता येत नाही असं नाही आहे समोर आता महिला उभी आहे महिला उमेदवार उभी आहे म्हणजे महायुतीने महिलांच्या बाबतीमध्ये एक वेगळी भूमिका घेतली आहे त्यांना एक मान सन्मान दिलेला आहे जर समोरच्याला ते समजत नसेल आणि त्याचे संस्कार जर चुकीचे असतील तर मग कोण खपून घेणार आहे कालच परवा दिवशी सावंतसाहेब बोलले परवा दिवशी ज्ञानराज साहेब बोलले त्याच्या आधी बार्शीमध्ये राजेंद्र राऊतसाहेब बोलले अभिमन्यू पवारसाहेब बोलले खोटं बोलून आता चालणार नाही मी हे काम केलं मी ते काम केलं जे काम आमदार महोदयांनी पाठपुरावा करून केलं निधी आणला त्यांनी स्वतः नंतर प्रेस घेऊन ज्या कामाच्या बाबतीमध्ये लोकांना कळवलं ते काम मी केलं जर म्हणणार असेल कोणी तर ते कोण कपून घेणार आहे तुम्हाला इथे कदाचित माहीत नसेल परंतु बारशी मध्ये औषामध्ये या बाबतीमध्ये स्पष्ट चर्चा झाली नेखी द्यावं काय काम केलं मग त्याच्यावरती पुढे चिरफाड पोस्टमॉर्टम जे करायचं ते करू आपण परत एकदा सांगतो मी चर्चा करण्याच्या लायकीचा माणूस नाहीये परंतु जर रीतसर चर्चा होणार असेल पॉइंट वाईज चर्चा होणार असेल आधी पुरावे देऊन तर बिलकुल हरकत नाही कारण तिथेच जर रडायला जरी सुरू केलं तर काय करायचं होऊ शकतो सर तर भावनिक वगैरे काही आता जेणे काम केलेलं नसतं त्याला मग अशा गोष्टींचा अवलंब करावा लागतो आता एक लाख उपचार झाले आम्ही कुठे सांगत फिरलो का मी कोणाचे फोन रेकॉर्ड करत बसतो का ज्या रुग्णांना सेवा मिळते कुटुंबीय फोन करतात आभार मानतात मी त्याचे फोन रेकॉर्ड करतो का मी ते पसरवत बसतो का आपण अनेकांना मदत केली मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासून अगदी जी दुर्दैवी पहिली आत्महत्या झाली तेव्हापासून वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली मी कुठे सांगत फिरतो का परवा जो वाशीला प्रचंड मोठा मोर्चा झाला त्या कालावधीमध्ये जी मदत केली मी कुठं कोणाला सांगितलं का मनोज जरांगे पाटलांनी स्वतः आपल्या ट्रस्टच्या सीईओचा सत्कार केला आणि पत्र दिलं मी कुठं कोणाला सांगितलं का माझी तशी पद्धत नाही आहे परंतु जिथे गरज पडेल समोरचा जो खोटं बोलत राहिल्यासारखा आणि जनतेला खोटं बोलल्यामुळे जर वाटायला लागलं की त्याच्या बोलण्यात तथ्य आहे तर मात्र वास्तव मांडावं वा लागणार आणि त्यामुळे आता तुम्ही प्रश्न विचारते त्याची मी उत्तर देतो आहे एरवी मी काय बोललो असतो याबद्दल मला बोलायचं नाही परंतु खोटं जर बोललं गेलं आणि वारंवार खोटं बोललं गेलं आणि आपण गप्प बसलो तर ते देखील चुकीचं नाही आहे त्यामुळे माझे संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये राहायचा प्रयत्न करत मी जे वास्तव आहे ते आपल्यासमोर मांडतोय त्यानिमित्ता नाही नाही मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे मनोज सरंगे पाटलांनी जे काम केलं ते अद्वितीय आहे प्रचंड काम केले त्याबद्दल अभिमान आहे त्यांच्या मनापासून आभार आहे जो काही त्या दिवशी घडलेला विषय होता तो जे शब्द वापरले गेले होते तेवढ्यापुरता मर्यादित होता आरक्षणाच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत अगदी सुरुवातीपासून प्रामाणिकपणे सातत्याने जे लागेल ते करण्याचा माझ्याकडनं प्रयत्नच नाही मी केलेला आहे आणि त्या बाबतीमध्ये कुठलेही कुठेही मी थोडंही मागे हटलेलो नाही आहे मी तर म्हणेन की प्रामाणिकपणे मी जे काम केलेलं आहे सांगण्याची मला म्हणजे पद्धत नाही आहे मी तशी सांगायची माझी नेहमीची भावना नसते परंतु एखाद्याला माहिती घ्यायची असेल काही लोकं मुद्दाम भडकवण्याचं काम करत आहेत एखाद्या युवकाला वाटत असेल की माझ्याकडनं जर काही काम कमी झालं किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी कुठे मागे राहिलो तर माझी माझं आव्हान आहे तुम्ही समक्ष येऊन मला भेटा मला जाहीर मी केलेलं काम सांगायला आवडत नाही परंतु तुम्ही जर मला जाहीर मला जरा तुम्ही खाजगीत मला भेटला तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईन जरांगे पाटलांच्या कामाच्या बाबतीमध्ये कौतुकच आहे अभिमानच आहे त्या बाबतीत काही दुमत नाही आहे शब्द प्रयोग त्या दिवशी जो झाला होता त्या बाबतीमध्ये मात्र मी व्यथित झालो तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी माझी भावना जी आहे ती माझ्या चेहऱ्यावरनं आणि शब्दांवरनं स्पष्ट दिसते त्यामध्ये कोणाचा अनादर बिलकुल नव्हता हे मला आवर्जून सांगायचं आपल्याला त्याला हे लोक आता तुम्ही परवा दिवशी तुम्ही फॉर्म भरताना जो जनसमूह आला होता लोकांची संख्या जी आहे हा मुद्दा जो आहे तो मी एका थोडा बाजूला ठरतो पण जो प्रचंड उत्साह होता जी आपुलकी दिसत होती जे प्रेम दिसत होतं ते माझ्या मते खूप महत्त्वाचं होतं सर्व आदरणीय नेतेगण आले आणि एवढा प्रचंड संख्येने माता भगिनी आल्या निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिली त्याच्या अलीकडच्या दिवशी एक दोन दिवस प्रचंड ऊन होतं चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं परंतु ज्या दिवशी आपण फॉर्म भरला ज्या दिवशी आपली रॅली होती त्या दिवशी मात्र तुम्ही बघितलं असेल की ढगाळ वातावरण होतं निसर्गाने आई तुळजाभवानीने देखील त्या दिवशी आपल्याला आशीर्वाद दिले त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जनता मतदार अतिशय ताकदीने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील कारण देशाचं भवितव्य हे मोदी साहेबांच्या हातातच सुरक्षित आहे आपल्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत त्यांनी जे काम केलं आहे एक वेगळा विषय तुमच्यासमोर मांडतो आपल्या एकट्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ गेल्या दोन वर्षामध्ये पंधरा हजार कोटीपेक्षा जास्तीची कामं मार्गी लागलेली आहेत एका जिल्ह्यामध्ये मग आपण जर औषा आणि याचा जर विचार केला औषधा निलंगा आणि बार्शीचा तर ती अजून एक पाच एक हजार कोटी आहेत म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती महायुती सरकारने केंद्र सरकारने उपलब्ध केली ते का झाली कारण दहा वर्षात मोदी साहेबांनी आर्थिक निधी जी ठरवून दिली होती त्याच्यामुळे अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरनं पाचव्या स्थानावरती गेली आहे त्याचा थेट फायदा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना आता जे पैसे मिळत आहेत निधी मिळतोय विकासासाठी निधी मिळतो आहे

माझी सर्वांना विनंती की